नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत मुळे सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो एकदा एकदा करून सांगा मला तुम्हाला अभिमान असं काम करून दाखव ना तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस बाळासाहेबांचा आवाज आहे माणूस लय हटके ना त्या दिवशी रात्री अकरा वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित एवढं माझी तुम्हाला विनंती आहे मी एकदा विश्वास ठेवून बघा अभिमान वाटेन तसं काम करून दाखवी ज्यावेळी तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिणे ना नगर दक्षिण सांगितलं लोकमान्य तुमचा खासदार एक नंबर काम करतो काम करणारा माणूस आहे अटके माणूस ये लोक बघितलं ना आमदार पद पद मिळाले लो लोकांची संपत्ती वाढती माही बघितली का त्याला आमदार होऊन पस्तीस लाख रुपये कर्ज बाजार झाले म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे माणसावर प्रेम करणार हे सत्ता वित्ताच्या मागे पळत नाही पैशाच्या मागे कोण पळतो काय लागतं खायला अर्धी भाकर एका टाइमाला संध्याकाळी अर्धी भाकर तिथं कुणी देतं चालता चालता अरे लोकांसाठी करायचं ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी ही साधू संतांची भूमी आहे ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाती अरे आपण सुद्धा त्यांच्या पावलावर फाऊल पावल ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाचं कमीत कमी पन्नास वर्ष लोक नाव घेतले पाहिजे नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे अरे खरंच माणूस होऊन गेला समाजासाठी काम ध्येय ध्येयवाड्या माणसं आहेत आम्ही ध्येयेवाड्या बोला तुम्ही येरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे ते दिल्लीत बसलेले आहेत ना यांनी नाव ठेवले भारी ते दिल्लीवाल्यांचं काय तरी ठेवलं ना दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानथाळ्याच बसल्या पाहिजे आणि आदल्या मधले ते उडूनच गेले पाहिजे बरोबर आहे ना आता कसा दिवस आहे सगळ्यांच्या सभेत सगळ्यात दिवस आहे ना पण हा दिवस तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत टिकून राहिला पाहिजे ना हा झालं शित्या मारण्या घोषणा दिल्या असं जुळणार नाही असं खोटे प्रेम नाही करायचं था। तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत निसता फोन जर केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे सगळी आणि जे सांगत ना यंत्रणा विंत्रणा यंत्रणाला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा असेल उभ्या व्हायला आमच्या कडू साहेबांच्या वासीत पण आमच्या सारखे जीवाभावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा भारताचा इतिहास आहे ज्या आज वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना इंग्रजांना चलो जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिलं भारत स्वातंत्र्य झाला हे तर सोप सोपे हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होत नाही म्हणजे दुनिया बदल गई आहे झुकती आहे दुनिया झुकानेवाला चाये कशाला पाण्याच काळजी न करू पाणी ज्यांच्यात आहे ना तोच पाणी सोडणार आहे ज्यांच्यात पाणी नाही त्यांच्या कोणा अपेक्षा नका धरू आम्ही आहे ना दोघ पाणी सोडायला अरे कोण कसं पाणी सोडत नाही ना तुम्ही काळजी न करू नाही ते ताई तर असतात ना ते तुम्ही काळजी न करू मी आमदार झालो पारनेर मतदारसंघात एक दिवस पाण्याच्या अडचणी येऊन दिली दक्षिणेचा खासदार झाल्यावर काय कुठं पाण्याच्या अडचणीवर आहो नाही सरळ करून टाकलं ना सगळं आपलं ना आता शेतकऱ्यांशी शेतकरी खुश तर आपण खुश हे तर एकदा गुन्हा दाखल झाला शेतकऱ्यांसाठी आपण जेलमध्ये जाऊ शकतो तुम्ही काही काळजी करू नका आपण लय खंबीर आहे पक्का आहे आमच्या तर आता सामने आहे दादा जरा हुशार आहे दादा हुशार जरा थोडा अशी जुडी जुळत आहे ना दोन्ही हुशार असल्या खटके उडत आहेत आहे का नाही साहेब दोन्ही हुशारातल्या दो खतके उडतात जरा दादा हुशार दादा मला मार्गदर्शन करायला खंबीर बरोबर आहे का नाही हा येत शोले की दोस्ती जय विरोह असल्यानंतर काय काळजी करू नका आणि दुधाच्या भावाचं ना तेरा तारखेला आहे किती तेरा तारखेला माझ्या हात गुंतलेले दगडाखाली आता वाट पाहू मी कुठं काय चूक करतो मला तर ता तेरा तारखे म्हणून मध्ये टाकून देते गैरवापर चालू आहे सत्तेचा बरं का तुम्ही सुद्धा जपून राहा खोटे नाटे हे थांब रे सगळ्यांना हिसाब करतो थांब नको काळजी करू हे गुंड गिंड गुंडगिरी हे सगळं उकळून पेल भाऊ म्हणून तर आमदार झाले ग्रामपंचायत सदस्य आमदार सगळं का फुकट आहे का ग्रामपंचायत सदस्य दहा आला दहाला दोन दोन हजार दहा ते अकराला सरपंच बाराला पंचायत समिती सदस्य चौदाला उपसभापती सतराला जिल्हा परिषद सदस्य जिल्हा नियोजन एकोणीसला डायरेक्ट आमदार आणि चोवीस ला डायरेक्ट खासदार हे हे सगळं उकळून पेल ना नात करायचं पण आमचा नाही करायचा आमच्याकडे पण लय कुणी म्हणत असन पण सगळ्यांना विनंती टीका टिपणी करा लय कमराच्या खाली टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडू नका आमच्याकडे पण सगळे हा एवढं राजकारणात जरा संयमाने राजकारण घ्यायचं निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवाय लढवा आमचं काय तुम्हाला विरोध आहे का लय तुम्ही व्यक्तिगत जीवनावर एकमेकाच्या जीवनावर एक घसरायचा प्रयत्न करताना का आसाच्या घरात राहताय तुम्ही हे तुम्हाल पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बरोबर आहे ना कांदळे साहेब हा हा चार टन प्लॅनने कोण कुठे आपल्याला नाही आपण संयमी मी पवार साहेबांचा मावळा आहे पवार साहेब मी काय थोडं चुकीचं बोललं गेलं कानदार त्यांना हे नीट राहा हा तर गाडीतच घालून घेऊन जाते त्याच्यामुळे आपण पण जरा आक्रमक कमी करतोय आपला हेडमास्तरच आपलं जरा संयम येत आपणच संयमान राहायचं पण हेडमास्तर कसं आहे एक गुगले टाकली तर दा, डायरेक्ट महाविकास आघाडीचं सरकारच होते हा <laughs> कुणी म्हणत होतं का काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना का गाडी सर पण डायरेक्ट पवार साहेब हा पॉवर इज द पवार आणि पवार इज द पॉवर साहेबांनी आस्तिक आता पडणार आहे ना साहेबांचे डायरेक्ट केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार आहे का रे आणि चार तारखेला आसा निकाल लागणार आहे ना आपला अशी बातमी येणार आहे टी काय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ आयल्या नगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके जॉईंट किलर अशी बातमी येणार आहे सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र